केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्यात आज खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शेतकऱ्यांचा आसूड ओढताना सोयाबीन, कांदा आणि कडधान्याबाबतच्या सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांवर बोट ठेवले. त्याचबरोबर वो लढाएंगे भड़काएंगे लेकिन राष्ट्रहित का रुख तू कर, किसानों के हित में हमेशा इंसानियत की बात कर असे आवाहन केले. अर्थसंकल्पीय अधिवेशनात आज खासदार डॉक्टर कोल्हे यांना बोलण्याची संधी मिळाली. या संधीचा पुरेपूर फायदा उठवत त्यांनी आपल्या अभ्यासपूर्ण भाषणात शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवत सरकारच्या कृषीविषयक धोरणांतील विसंगतीवर बोट ठेवले. भाषणाच्या सुरुवातीला महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन करत खासदार डॉक्टर कोल्हे यांनी सरकारला महात्मा फुले यांच्या शेतकऱ्यांचा आसुडाची आठवण करून देताना सरकारच्या अनेक धोरणांवर आता आसूड ओढण्याची वेळ आली असल्याचं सांगितलं. खासदार डॉक्टर कोल्हे यांनी मस्जिद के नीचे तुम मंदिर क्यों ढूंढते हो, भविष्य की ओर देखो, इतिहास पर क्यों लड़ते हो, वह लड़ाएंगे भड़काएंगे लेकिन राष्ट्रहित का रुख तू कर, किसानों के हित में सदा इंसानियत की बात कर या समर्पक कवितेने आपला अभ्यासपूर्ण भाषणाचा समारोप केला.
आएंगे, वो लड़ाएंगे, भड़काएंगे, लेकिन राष्ट्रहित का रुख तू कर.